छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज हे धैर्यशील, कुशल प्रशासक आणि न्यायप्रिय राजा होते. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून मराठी साम्राज्याचा पाया रचला. छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणून संबोधलं जात होतं, कारण आपल्या रयतेसाठी दिलेल्या न्यायामुळे आणि समर्पणामुळे त्यांनी लोकांच्या हृदयात विशेष स्थान मिळवले होते. आपल्या राज्यात महिलांच्या सन्मानाला महत्त्व दिलं होतं आणि त्यांच्या सैन्यात आणि प्रशासनात त्यांनी महिलांच्या सन्मानासाठी कडक नियम घालून दिले होते. कोणत्याही लढाईत जिंकल्यानंतर महिलांवर अत्याचार किंवा अपमान होऊ नये यासाठी त्यांनी कठोर पावले उचलली होती. महाराजांच्या आदेशानुसार महिलांचा अनादर करणाऱ्यांना कडक शिक्षा दिली जात होती, ज्यामुळे त्यांच्या काळात स्त्रियांना सुरक्षितता, प्रोत्साहन आणि आदर मिळाला. raigad किल्ला हा भारताचा महाराष्ट्र राज्यातील सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेला एक डोंगरी किल्ला आहे. त्यावेळी किल्ल्याच्या चारही बाजूंच्या तटबंदी मजबूत होत्या आणि तो संपूर्ण किल्ला दरीने वेढलेला होता. raigad नावाचा अर्थ म्हणजे राजेशाही किल्ला. raigad हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा अत्यंत महत्त्वाचा भाग होता. शिवराज्याभिषेक याच ठिकाणी झाला. 1674 साली शिवरायांनी raigad किल्ल्याला मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून घोषित केलं होतं. किल्ल्याची उंची आणि संरचना शत्रूंपासून संरक्षण करण्यासाठी भक्कम होती. शिवाजी महाराजांनी किल्ल्याची डागडुजी करून त्याला मजबूत केलं आणि त्याचं सैनिकी व प्रशासकीय महत्त्व वाढवलं. किल्ल्यावर राज्यकारभारासाठी भव्य राजदरबार, भवानी मंदिर आणि बाजारपेठ उभारण्यात आली होती. यामुळे किल्ला राजकीय आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून मराठा साम्राज्याचे केंद्र बनला. असे म्हटले जायचे की रायगडाचे दरवाजे बंद झाले की खालून वर येईल ती फक्त हवा आणि वरून खाली जाईल ते फक्त पाणी. त्याच रायगडाच्या पश्चिमेकडील टोकाला hirkani बुरुज आहे, ज्याच्याशी एक अत्यंत भावपूर्ण आणि धैर्यशील स्त्रीची रहस्यमय कथा जोडलेली आहे. ही कथा आपण आज जाणून घेणार आहोत. रसिकहो, तुम्ही जर marathi rahasyamay katha या आपल्या यूट्यूब चॅनेलचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. रायगडाच्या खाली काही अंतरावर वाकुसरे नावाचे एक छोटेसे गाव होते. त्या गावात एक धनगर व्यक्तीचे कुटुंब राहत होते. घरात त्या व्यक्तीसमवेत त्याची आई, बायको हिरा आणि त्याचे एक तान्हे बाळ राहत असे. दूध विकून मिळणाऱ्या पैशातून ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. त्याची बायको रोज सकाळी गडावरती दूध विकण्यास जात असे. एके दिवशी रोजच्या प्रमाणे इतर गवळणींबरोबर हिरा गडावर दूध विकण्यास गेली, पण तिला त्या दिवशी काही कारणाने घरी परतताना गडाच्या मुख्य दरवाजापर्यंत पोहोचण्यास उशीर झाला. ती गडाच्या दरवाजाजवळ आली, पण पाहते तर काय, दरवाजे बंद झालेले होते आणि तिच्या सहकारी गवळणी दूध विकून नेहमीप्रमाणे निघून गेल्या होत्या. गडाच्या गडकऱ्यांना तिने विनंती केली, पण त्यांनी दरवाजे उघडण्यास नकार दिला.
कारण सकाळी उघडलेले दरवाजे सूर्यास्तानंतर बंद झाले की ते पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळीच उघडत असत. महाराजांची ही आज्ञा सर्वांना लागू होती, कोणालाही त्यासाठी मुभा नसे. पण हिराला आपल्या तान्ह्या बाळाची चिंता लागली होती. आई वाचून ते तान्हे बाळ रात्रभर कसे राहील या विचाराने त्या आईची चिंता वाढतच चालली होती. या विचारातच हिराने किल्ल्याच्या कड्यावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला. अंधारात कड्यावरून खाली जाणे म्हणजे जीवपणाला लावण्यासारखेच होते, कारण सर्वत्र खोल दऱ्या, दाट झाडे झुडपे आणि त्यात गडद अंधार होता. पण बाळाच्या प्रेमापोटी या मातेने हा निर्णय घेतला होता. तिला बाळाच्या ओढीने एवढी खात्री झाली होती की हा किल्ला ती सुखरूप उतरणार आणि ती बाळाला भेटणार. तिने गडाच्या कड्यांचे बारीक निरीक्षण केले. एका कड्यावर येऊन पोहोचली आणि त्याच कड्यावरून खाली उतरली. खाली पोहोचेपर्यंत मात्र सभोवतालच्या झाडाझुडपांमुळे अंगावर अनेक ठिकाणी ओरबडल्याने रक्त आलेले होते. त्याच अवस्थेत गड उतरून ती आई आपल्या घरी परतली. घरी परतताच त्या आईने आपल्या बाळाला प्रथम कुशीत घेतले. बाळाच्या दर्शनाने त्या आईला जो आनंद झाला होता तो मात्र तिच्या जखमांच्या वेदनेपेक्षा कितीतरी पटीने जास्त होता. ती हे विसरली होती की तिने एक अशक्यप्राय किल्ला उतरला होता, जो उतरताना तिच्याकडून थोडीशी चूक सुद्धा झाली असती तरी तिचा जीव धोक्यात आला असता. ही घटना महाराजांपर्यंत पोहोचल्यावर त्यांना आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. Raigad हा दुर्गमता आणि अभेद्यता यासाठी प्रसिद्ध किल्ला होता, जो शत्रूच्या नजरेत एक अशक्य ठिकाण म्हणून ओळखला जात असे. शत्रूला रायगडावर प्रवेश मिळवण्यासाठी फक्त मुख्य दरवाजातून येणं शक्य होतं आणि इतर मार्ग अत्यंत कठीण होते, अगदी अशक्यप्राय वाटणारे. मात्र हिरा नावाच्या एका साध्या धनगर स्त्रीनं मातृत्वाच्या भावनेनं प्रेरित होऊन कड्यावरून उतरण्याचं धाडस दाखवलं होतं. महाराजांना हे ऐकून विश्वासच बसत नव्हता, कारण जी गोष्ट कुशल सैन्याच्या क्षमतेच्या बाहेर होती, जिथे शत्रूच्या सैनिकांनाही प्रवेश मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत असे, तिथे एक सामान्य स्त्री कशी खाली पोहोचली असेल? हे धाडस आणि तिचं यश महाराजांना थक्क करून गेलं होतं. महाराजांनी हिराच्या या धाडसाचं कौतुक केलं आणि तिच्या मातृत्वाच्या प्रेमापोटी घेतलेल्या या धाडसी निर्णयाबद्दल तिची स्तुती केली आणि त्या बुरुजाला hirkani बुरुज असे नाव दिले. त्यांनी तिला विशेष भेट देण्याचा विचार केला, कारण ती रायगडाच्या संरचनेला आणि महाराजांच्या धोरणाला एक नवा धडा देऊन गेली होती. ही घटना महाराजांसाठी एक शिकवण ठरली. त्यांनी गडाच्या संरचनेत काही सुधारणा केल्या. ज्या भागातून हिरा खाली उतरली होती त्या भागांचा अधिक तपशीलवार आढावा घेण्यात आला. भविष्यात असा कोणताही अनपेक्षित प्रवेश किल्ल्यामध्ये होऊ नये याची काळजी घेण्यासाठी त्यांनी गडाच्या रक्षकांना त्या भागाची सुरक्षा अधिक मजबूत करण्याचे आदेश दिले. ही घटना रायगडाच्या अभेद्यतेवर प्रश्न उपस्थित करीत नव्हती, पण ती एक वेगळ्या प्रकारचं धाडस आणि मातृत्वाच्या शक्तीचं प्रतीक होती. hirkanichi katha एक मातेच्या अपार धैर्याची, प्रेमाची आणि निस्सीम प्रेरणेची साक्ष आहे.
हिरकणीने दाखवलेल्या साहसामुळे नारी शक्तीचं एक अनोखं उदाहरण साऱ्या जगाला मिळालं आहे. आजही हा बुरुज पाहताना प्रत्येकाला हेच जाणवतं की निस्सीम प्रेम आणि धैर्याच्या जोरावर कोणतेही ध्येय आपण साध्य करू शकतो.